Hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग आज एक पंचमेल दाल आपण ते करणार आहोत. ही डाळ आहेत ना द्रौपदी पांडवांसाठी करायची. जेव्हा ते 12 वर्षांनी त्यांना त्यांना वनवास सांगितला होता तेव्हा शरीरासाठी खूप उपयोगी ही डाळ आहे, म्हणून द्रौपदी ते पांडवांसाठी आणि तिच्या मुलांसाठी बनवायची. आता काही लोक म्हणतील रेसिपी बरोबर लेक्चर द्यायचं पण सुरू केलं का? फक्त माझ्याकडे जी माहिती होती मी तुम्हाला सांगते आहे. या पंचमेल डाळमुळे इतका फायदा होतो की कॅन्सर किंवा दमचा जो आजार असतो ना त्याच्यामध्ये सुद्धा नियंत्रण येतं. आणि या पंचमेल डाळचा निर्मिती तेव्हाच झाली आहे ना. एक गुगलचं एक पेज होतं, मी त्याच्यावरती मी ही इन्फॉर्मेशन एकदा वाचली होती, ते माझ्या अजून लक्षात आहे. आणि मी याच्यामध्ये ना तुवर डाळ अजिबात टाकलेली नाही आहे, बाकी सर्व डाळ टाकलेल्या आहेत माझ्याकडे जे अवेलेबल होत्या. पण तुवर डाळचं वरण आपण नेहमीच खातो आणि त्याची टेस्ट आपल्याला सर्वांना माहीतच असते. पण अशा प्रकारची ही डाळ टेस्ट पण खूप खरंच छान लागते आणि शरीरासाठी पण खूप उपयोगी आहे. डाळ चांगल्या साफ करून घेतले आहेत आणि स्वच्छ पाण्याने यांना धुवून घेतलेलं आहे. बघा मी साईडला थोडे छोटे छोटे बकेट पण भरून ठेवलेले आहेत, कारण आमच्याकडे आहे ना मध्येच अर्धा दिवस झाला की पाणी जातं, कारण आता मे महिना चालू आहे आणि सर्वीकडेच पाण्याची शॉर्टेज आहे. म्हणून मी जे ॲक्वाचं पाणी आपण चालू करतो जेव्हा ते पाणी वाया जातं ना, म्हणून मी तिथं ते पाणी भरून ठेवते आणि किचनमध्ये भांडे धुण्यासाठी वापरते. म्हणजे असं करून आहे ना पाणीही वाया जात नाही. कुठेतरी मी वाचलं होतं जर 3 लिटर पाणी प्युरिफाय करण्यासाठी ते 5 लिटर पाणी ते वाया जातं, म्हणजे एका वेळी म्हणजे 8 लिटर पाणीचा वेस्टेज होतो. म्हणून मी हे पाणी ना त्याच्यामध्ये भरून ठेवते किंवा तुम्ही झाडांना पण टाकू शकता किंवा आपण घरामध्ये आपण ते पण यूज करू शकतो. नंतर मी या सर्व डाळ स्वच्छ धुवून एका कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि वरून परत मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतली होती, अर्धा चम्मच. काही लोकांना असं डाळ बरोबर शिजवताना मिक्स केलेली हळद अजिबात नाही आवडत, तर तुमच्याकडे पण तसं काही असेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आमच्याकडे तसं काही नाही. मी चांगलं याला एकजीव करून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून दिलं. मी याला 3 ते 4 शिट्टींमध्ये मी याला शिजवून घेणार होती. हो, एक गोष्ट सांगायची विसरलीच, या डाळ मी स्वच्छ धुवून मी याला 1 तास मी पाण्यामध्येच भिजू दिलं होतं, कारण त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ होती आणि हरभऱ्याची डाळ शिजायला आणि वेळ लागतो, म्हणून मी याला 1 तास तुम्ही तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1-1.5 तास तुम्ही याला पाण्यामध्ये भिजवू शकतात. मी ते 2 कांदे घेतलेले आहेत, ते चॉपरमध्ये टाकून बारीक करून घेतले. टमॅटो पण घेतले होते 2. तुम्हाला टमॅटो एकदम ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर तुम्ही ते स्किप करू शकता किंवा एक टमॅटो पण टाकू शकता. थोडा लसूण घेतलेला आहे आणि थोडी मिरची घेतलेली आहे, त्याला मी बारीक कापून घेणार आहे. ही डाळ चवीला इतकी छान लागते की तुम्ही कोणी पाहुणे आले ना तरी तुम्ही बनवले ना तरी खूप छान अशी टेस्ट त्याची येईल. मुलांना पण हे नक्की देत जा, त्यांच्या शरीराला खूप आवश्यकता आहे. आमच्या घरातले मुलं आहेत ना, ही डाळ शिजवली का मी फक्त थोडंसं वरून चाट मसाला टाकून देते आणि खायला देते. अशी पण डाळ खूप छान लागते. बघा शिजवली गेली माझी डाळ, एकदम छान अशी मऊसर शिजलेली आहे.
कधी कधी आपण जे रेग्युलर जे पाणी यूज करतो ना त्याच्यामुळे ना डाळ शिजायला वेळ लागते. तर तुम्ही ना जे आपण एकवाला किंवा पिण्यासाठी जे पाणी यूज करतो ना तुम्ही ते पाणी टाका. त्या पाण्यामुळे डाळ ना लवकर शिजते. म्हणून मी कोणतीही डाळ शिजवायच्या आधी ना ॲक्वाचंच पाणी वापरते, कारण रेग्युलरच्या पाण्यामध्ये थोडेफार क्षार असतात आणि ॲक्वामुळे ते क्षार थोडेसे कमी होतात, म्हणून डाळ लवकर शिजते. हे माझ्या माहितीनुसार एवढं म्हणून डाळ लवकर शिजत असेल, म्हणून माझा एक्सपिरियन्स आहे की या ॲक्वाच्या पाण्यामुळे डाळ लवकर शिजते. नंतर कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे, मोहरी टाकून घेतले, मिरची लसूण टाकून घेतला, 4 ते 5 मी कढीपत्ता टाकून घेतला, कापून घेतलेला कांदा टाकला मी मूठभर आणि तेलामध्ये छान त्याला असं फ्राय करून घ्यायचं आहे. परत मी या फोडणीमध्ये अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली. मिरचीसोबतच मी इथं अर्धा चमच्याला पण कमी इथं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. लगेच मी इथे 2 सुकलेल्या लाल मिरची टाकलेल्या आहेत. मसाले कोणते टाकायचे ते एकदम तुमच्याप्रमाणे ऑप्शनल आहे, तुम्ही एखादा मसाला तुम्ही स्किप करू शकता. नंतर टोमॅटो टाकलेला आहे, मी इथे 1 टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो राजा आले की लगेच मीठ तर टाकावंच लागतं, कारण मिठामुळे टोमॅटो राजा आपण थोडे शांत होतात. कांदा आणि टोमॅटो जास्त पण फ्राय नाही करायचं, त्याला फक्त एक सॉफ्ट करून घ्यायचं आहे. जास्त पण तळला गेला ना त्याचा वास अजिबात चांगला येत नाही आणि टेस्ट पण खूप बिघडते. मी ते डाळ टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायची कांदा टोमॅटोमध्ये. ही रेसिपी जास्त करून आहे ना राजस्थानमध्ये जास्त बनवतात ते दाल बाटी बरोबर, त्यांच्याकडे ही रेसिपी जास्त खाल्ली जाते. आपल्याकडे फक्त तुरीचं वरण जास्त केलं जातं पाहुण्यांना. किंवा इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 1 ग्लास पाणी मी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. राहिलेली डाळ असते ना ती पण निघून जाते आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायचे. ते छान असं उकळलं की लगेच त्याच्यावरून मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे. तूप एकदम ऑप्शनल आहे. पण कोथिंबीर टाकायची आहे. 2 ते 3 मिनटं परत आपण याला उकळून घ्यायचं आहे लो गॅसवरती आणि गॅस बंद करायचा. तुम्ही याच्याबरोबर डाळ बट्टी किंवा भात तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागते डाळ. वास इतका सुंदर येतो, हे बघा दिसायला पण किती टेस्टी दिसत आहे. काय सर्वांना घरात वाढून दिलं आणि शेवटी मस्त मी इथे भात घेतला डिशमध्ये, इंद्रायणी भात बनवला होता. याच्याबरोबर ना इंद्रायणी भाताची चव एकदम छान लागते. मस्त इथे एक खड्डा करायचा, भरपूर सारी डाळ टाकून घ्यायची आणि डाळ खाताना एकदम गरमागरमच खायची, तेव्हा त्याची टेस्ट छान लागते. बरोबर आहे. तिथं मी सुकी भेंडी बनवली होती, मसाला भेंडी कुरकुरीत मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेली होती. एक लोणचीचं फोड घेतलं, थोडा कांदा घेतला खायला, 2 ते 3 इथं मी उपवासाच्या कुरडया म्हणजे साबुदाण्याच्या कुरडया घेतल्या, त्या पण तळल्या होत्या. आणि काय मग मस्त हाणायचं डाळ आणि भात. का नाही मग तोंडाला पाणी आलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आवडले असेल तर नक्कीच कमेंट करा.